त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव त्वमेव सर्व मम देव देव. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. मार्गशीर्ष मास प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत असलेल्या या पंचावतार उपहार वर्धापन दिन सोहळा आणि त्या अनुषंगाने विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी आयोजित केल्या जातात. त्या कार्यक्रमाला मुख्यतः ज्यांची पावन उपस्थिती लाभली, खऱ्या अर्थाने संवत्सरापासून ज्यांचं विशेष मार्गदर्शन तरुण पिढीला नेहमी राहायचं, असे आमचे सर्वांच्या हृदयातले असलेले महंतश्री परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय श्री कुमारपीठाधीश महंत श्री कोटी बाबाजी बाबांची या ठिकाणी पावन उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या ज्योतिष मार्गदर्शन आणि आयुर्वेदिक विषयाचा ज्यांचा अभ्यास आहे असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री चक्रपाणी बाबाजी कोटी गिरणारे, त्याचबरोबर आमचे परमश्री परमपूजनीय आदरणीय महंत श्री संतराज बाबाजी, परमपूजनीय आदरणीय महंत श्री सुदर्शन बाबाजी, परमपूजनीय आदरणीय कपाटे दादा, ज्यांचं ज्यांचं नाव या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय सर्वच या ठिकाणी चांदोरीच्या मोठ्या गुरु अक्का या दोघींचं पण या ठिकाणी या जिल्ह्याला असलेल्या सर्व श्रद्धास्थान असलेले बाबाजी, बाबांच्या असलेले आश्रमातले अक्का, सोबत नांदूर मधमेश्वर या ठिकाणी आमचे परमस्नेही श्री अक्षय बाबाजी, त्याचबरोबर आजचे जे प्रमुख सूत्रसंचालक आहेत श्री परमपूजनीय आदरणीय महेंद्रमुनी शास्त्री खामनीकर, ज्योतिषाचार्य आमचे स्नेही परमपूजनीय आदरणीय विशालदादाजी कोठी, उपस्थित या आजच्या संगीत विशारद असलेले आमचे परमपूजनीय श्री आदरणीय श्री योगीराज दादाजी आणि उपस्थित सर्व आपण सर्व ईश्वरीय परमेश्वराला मानणारी सर्व सद्भक्त वासनिक बंधू भगिनी, या ठिकाणी प्रतिवर्षी हा कार्यक्रम सोहळा संपन्न होतो. आज त्या कार्यक्रमाला कालच्या दिवशी 23 वर्षे पूर्ण झालीत. असा हा प्रतिवर्षीप्रमाणे संपन्न होत असलेला कार्यक्रम, या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे धर्माचा प्रचार आणि प्रसार, त्याचबरोबर तरुण पिढींना या धर्माकडे बाबाजी सत्संगाच्या माध्यमातून आमचे बंधू लोकांना प्रबोधन करत असतात. आमच्यापेक्षा धर्मकार्यामध्ये त्यांचा विशेष सहभाग असतो. आता लवकरच ते बाबाजी महंतीप्रती पण त्या पदावर प्रतिष्ठित होण्यासाठी या वर्षीच ते नियोजित झालेले आहेत. आणि हा सर्व आनंदाची गोष्ट म्हणजे असे जे खऱ्या अर्थाने सर्वांना वाहून घेऊन धर्माकडे ज्यांचा विशेष कल असतो अशा सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक मान्यवर, ज्यांचं कोणाचं नाव राहून गेलेलं असेल, कारण बाबांचं प्रवचन ऐकण्याचा आतुरता वाढल्यामुळे लवकरात लवकर माझं प्रास्ताविक संपावं असं मला वाटतंय. म्हणून या उद्देशाने सर्वांना पुनश्च एकदा या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. नववर्ष आपल्याला सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर संपन्न आणि भरभराटीचं जावो असं ईश्वरचरणी प्रार्थना करून लांबलेले प्रास्ताविक संपवतो. दंडवत प्रणाम.
माझं नाव सुप्रिया निलेश पेखळे. मी ओढा ग्रामपंचायत सरपंच आहे. श्री दत्त मंदिर मानव आश्रम हे गेल्या इथे 25 ते 20-22 वर्षापासून इथे स्थापित आहे. तर 26 जानेवारी 2026 जानेवारी रोजी महानुभाव पंथीय दिंडी इथे येणार आहे. त्यामध्ये 400 ते 500 भाविकांचा इथे पदयात्रेमध्ये समावेश असणार आहे. त्याप्रमाणे आणि या मंदिरामध्ये मला दीप प्रज्वलनाचा जो मान बाबांनी दिला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. व त्याचप्रमाणे आश्रमासाठी जर काही सेवा त्यांना लागली तर मी माझ्यातर्फे व ग्रामपंचायततर्फे त्यांची सेवा पूर्णपणे करेल. आणि नाशिक जिल्हा महानुभाव युवा परिषदेचे अध्यक्ष सुनील बाबांचे मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करते की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्हाला बोलवलं इथे, त्यांचे धन्यवाद.
वीर धनंजय युद्ध परान्मुख झाला, श्रीकृष्णाने गीता निरूपित प्रवृत्त केले पार्थाला. गीता ग्रंथ महान भारतीयांचा प्राण, गीता ग्रंथ महान. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आवाज कमी, तुम्ही पोहे खाल्लेले तरी आता आवाजाची क्षमता उठली नाही, तर जोपर्यंत आवाज निघणार नाही तोपर्यंत मी माझ्या सूत्राला सुरुवात करणार नाही. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
आजच्या या व्यासपीठाचे अध्यक्ष आमचे कुलाचार्य, कुमारपीठाचे पीठाधीश असलेले जालन्याचे मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे त्यांच्याच पाठीमागं आवर्जून उपस्थित असलेले साखीगावचे बाबाजी, साखीगावचे जुने बाबा माझे जवळीक मित्र होते असे साखीगावचे बाबाजी, त्याचप्रमाणे अंजनेरी येथील आश्रमाचे संचालक, आमचा वेळोवेळी कायमस्वरूपी संबंध असतो, कायमस्वरूपी संघच असतो असे आमचे स्नेही आकाशमुनी बाबाजी, त्याचप्रमाणे सुदर्शन दादाजी, त्याचप्रमाणे वासुदेव मुनीजी येळमकर, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील स्टेट बँकेचे मालक असलेले आमचे संतराज बाबाजी, त्याचप्रमाणे आमचे ज्योतिषाचार्य दुसरे, त्याचप्रमाणे खामणीकर शास्त्रीजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी भजनाला ज्यांची साथ आहे असे आमचे संगीताला साथ देणारे दादाजी, आता दुसऱ्यांदा भेट आहे त्यांची माझी. अंजनेरीच्या कार्यक्रमात झाली, परत अजून तिसऱ्यांदा अंजनेरीलाच हो अशी अपेक्षा मनात ठेवतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले भोजनेताई, भोजने साहेब, त्याचप्रमाणे आमचे परमस्नेही शिष्य असलेले आमचे चुमळी नाना, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व संत महंत सद्भक्त माता भगिनींनो, बाबाजींचं आपल्याला ऐकायचं, बोलायला भरपूर बोलावं वाटतं, बोलण्यासारखंही भरपूर आहे, परंतु सुनील दादाच्या जीवनातून जर विचार केला तर दोन्ही बंधूंची एक तडजोड वेगळी आहे. एक वास्तुशास्त्रानं माणसं जोडतात तर दुसरे सत्संगांना माणसं जोडतात. काही हात उभारण्याचे असतात, काही उगारण्याचे असतात. उगारणाऱ्या हाताला शक्ती लागते, उभारणाऱ्याला स्नेह लागते. माणसातलं स्नेह जागृत करण्याची शक्ती ज्या हातामध्ये, स्वामींच्या हाताचा स्पर्श होताच रेड्या त्याची क्रोध नष्ट झालं. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या हाताचा स्पर्श होताच रेड्या वेद मंत्र बोलतो. हे कशाचंच प्रतीक तर ते स्नेहाचं प्रतीक. म्हणूनच स्वामींनी म्हटलेलं आहे, स्नेहाच्या ठाई उचितच पुरे. असं विचार दोघांच्याही संगमताना धर्म प्रचार चांगल्या पद्धतीनं करतात. आणि नवयुवक तरुणांनी त्यांची नियुक्ती केल्यानंतर मी सर्वप्रथम त्यांना शुभेच्छा द्याल की खरोखर तुमचं भाग्य की आता नवीन नवयुवकातून तुमची नियुक्ती झाली, ती नियुक्ती तुम्ही कशी सांभाळायची ते तुम्ही ठरवायचं. पहिलाच म्हणजे त्यांना अभिप्राय मी दिलेला होता. असे आमचे परमस्नेही सुनील दादाजी, खरोखर धन्यवाद आहे. आणि आज म्हणता म्हणता आता दुसऱ्या तपाच्या टप्प्यापर्यंत तुम्ही येऊन पोहोचलेत. 23 वर्ष झाले म्हणजे पुढच्या वर्षी 24 वर्ष.
24व्या वर्षी रौप्य महोत्सव पोथीसारखा मोठा कार्यक्रम जर केला तर आणखीन आनंद वाटेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या कुलाचार्यांचंही चालू आहे. बऱ्याच वर्षापासून सगळ्या कुलाचार्यांच्या पोथ्या झाल्या, आमच्याच नाही झालेल्या, आमचीच बाकी आहे. तर तीही पोथी पूर्णत्वास राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि वाढलेले दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो.